Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आजचा हा व्लॉग खूप स्पेशल असणार आहे, कारण आज आहे ना भाऊचा बर्थडे आहे. भाऊ म्हणजे माझा छोटा दीर आहे ना, त्याचा आज बर्थडे आहे. त्यानिमित्त हा व्लॉग असेल, तर तुम्ही पण राहा माझ्यासोबत. रमेश भाऊंनी ना आरवची स
पोपट सभापती मधोमध उभा. पोपट म्हणाला,
मस्त वाटत नाही, पण नशीब ही आरवनी टिकून ठेवली म्हणून चांगलं आहे.
देवा घरचे लोक, देवा घरचे लोक, तुम्हा आम्हाला सांगा एक एक
एक एक शेपूट.
या शेपटाचं कराल काय, या शेपटाचं कराल काय, नेहमी मारीन माशा. घोडा म्हणाला, घोडा म्हणाला, ह्याला धरीन त्याला धरीन,
अरे सगळे लावलेले, मला फोटो पाहिजे आहे तो.
असंच करीन तसंच करीन.
आणि हा बघा बर्थडे बॉय टीव्या बघते.
खुशीत येई तेव्हा शेपूट हलवीत राही, खुशीत येईन तेव्हा शेपूट.
रिदू, रिदू, काय
काय
काय? ऊ.
मला सम्यकचा वास होतो कधी कधी, तो पण वास होता. गोळ्या गोळ्याला फक्त मी हसायची खोटी.
सानू, आरवीच्या इकडे ये नाही तर. हा
आरव दिसते का नाही?
आरव दिसते.
रिदू,
हसा ना.
तरी बोला आरुष एवढा हाईटला का दिसतोय?
शी शी खायचं नाही.
हे पाय उंच केलं.
सेंटरला करा.
इकडे करा म्हणजे दोघं पण
ए चल चल चल, तुम्ही पण घ्या पटापट.
या पटापट. चला.
ह्यांच्या पुढं काय ह्यांचं नाव विसरले मी. ह्यांच्या गावचं नाव काय?
धवर धवर. ए घे चल. तू पण जा मू, मग मी लास्ट येते. वहिनी, गेल्या वर्षी माहिती आहे ना, ऑक्शन करताना बोलली होतीस छोट्याला घेऊन बसशील पुढच्या वर्षी. व्हिडिओ आहे माझ्याकडे.
बोलल्याप्रमाणे.
हा हा
अर्धे पैसे टाका.
एक हे मोठे घ्या.
हॅपी बर्थडे. एक होंब्या.
हाईट जास्त
त्यांना नका देऊ जा मग.
रात्री घालून टाकू कसं आहे ना?
अच्छा.
सावकाश सावकाश.
लावा फॅन मग इकडचा. कमी लावा, कमीवर लावा.
झाले ना आता? झाले ना?
वहिनी.
हॅपी बर्थडे बाबू.
Happy happy birthday.
Fan कमी करा, फॅन दादा.
बॅकग्राऊंड स्टेबलच आहे, पण सगळे स्टेबल आहेत बॅकग्राऊंड वाले.
घेऊ हा घे.
चला.
हाताला हात लावा बघ. हे हाताला हात लावा.
अरे तुम्ही हात कापा आणि त्याला सांगा तुझ्या तुमच्या हात लावाला.
अहो, तुम-
Happy birthday to you. Happy birthday to you.
सगळं बाजूला
जाऊ दे. Happy birthday. मग आरव, तू ग्रीटिंग कार्ड बनवलेला काय झाला?
रॉ मटेरियल हातात आले, कंप्लीशन बाकी आहे. काहीच नाही केलं.
ए केक जा भरव रेशमी.
सोनच्या बर्थडेला शाळेत ना एवढे ग्रीटिंग यायचे बाप.
ओय यावेळेस हा भाऊ फोटो पण नाही काढत आहे.
वीस करायचा.
फोटो पण काढा कोणीतरी.
थांब फो
ही.
हा? काय बोलतो? टेस्ट करायला
ये देखो वो देखो, यही कारभार चालू. इकडे बघ, तिकडे बघ, इकडे बघ.
कुठं चालू आहे?
समोर ती रिदू केक कापतोय का काय? हा ए काय नाही ए.
तो बोट खातो.
ए.
हात लाव.
सोबत कशी जाते शाळेत मला नाही वाटत.
आज एक वर्ष झालं. सेटिंग लावू.
रिदू हाय.
हा कशातला आहे?
रक्षित.
ऑगस्ट वाल्याला भेट. ए, भेटू पण शकते तो टायमाला.
अरे तीस डिसेंबर पर्यंत बर्थडे.
चला आता केक कापायची सुरुवात आणि केक कापून आता सगळे केक खायला बसतील. ही बघा यांच्या अंगात पंगत बघा. सानू बस.
खालची बेसच खा, क्रीम नको खाऊ.
खाऊ दे सगळा.
खोकला झालाय ना?
सगळ्यांनाच झालाय खोकला.
नाही नाही नाही, नको. तिला माहित नाही. आम्ही त्या मिनिटं शाळेत पाठवत नाही तिला. खायला खायला तो भारी लागतो पण नंतर
केक वरची.
केक वर्ल्ड.
दादा तुला नको.
आनंदनगर समोर.
काही फंक्शन असेल तर आम्ही सगळ्या जावा मिळून सगळी कामं करतो. असं नाही की एकटीच करते एकटीच खाते, सगळं आहे बघा. तिथे ती पाव भाजते, ह्या दोघी जणी ब्रेडला हे लावतायत, बटर लावतायत, वहिनी लिंबू कापते आणि आता मी चालले पत्रावळ्या पुसायला आणि ग्लास पुसायला. मग आता आम्ही पावभाजी खाणार आहे.
पाच सहा दे पाव.
जर तुम्हाला रेसिपी आमची आवडली ना तर नक्की ट्राय करून बघा. झटपट होणारी आमची रेसिपी आहे.
हा नाही बरोबर, काही काही नाही बरोबर आहे. पावभाजी बोलला तर पावभाजीच लागते. हा, तुला बरोबर. अजून कोणाला
अजून कोण आहे ते?
चालेल ना?
काय पाहिजे?
पावभाजी. तुम्ही पावभाजी बोलला तर ते पावभाजीच खाणार. ब्रेड भाजी बोलला असतं तर बरोबर आहे ना? काय
हे सगळे बसलेले आहेत पावभाजी खायला आणि पाव शेकाचं काम करत आहेत.
पाव भाजते कोण? काय पाहिजे चिऊ?
हे पाव भाजीचं काम करत आहेत.
कपडे नाही पाहिजे.
फायनली सगळे बसलेले आहेत पावभाजी खायला. पहिला पोरं बसले होते, आता ह्यांना पण बसवले.
काकाला पाव द्या.
नाही नाही, नाही जेवायला नाही, पावभाजी नाही पाहिजे.
नंतर
हे पावभाजी झाली आहे कशी?
सांगा, सांगा.
कडक.
अरे भाजी.
पुलाव.
दादा काय कांदा वगैरे काय बाबा इकडे.
आरवीला काय पाहिजे? स्टोरी बिहाइंड the story गेला आता.
नाही नाही बोलतो तो.
येतोय गरम.
ला पण ते आपलं कसं रे, कोणीतरी शिकवल्याशिवाय होत नाही. आता आम्हाला पण आमची भाभी द्यायची म्हणून सगळं.
पावभाजी खाल्ली कधी होती?
पहिले काय वडापाव नाही भेटत.
ए तिकडून ब्रेड येऊ द्या.
खायचा बोला ना तर भीतीच वाटायची.
एक तर एक
इस्त्री इस्त्री मी मी किती वेळा
सँडविच वाला आता आहे ना, आपण
संध्याकाळी लावतो.
पिंपरी कुठं आतमध्ये जायला जिम कुठं आहे तलावावर, तिथं कोपऱ्यावर होता आणि दहा रुपयात भेटायचा.
दहा रुपयाला सूप.
सूप. वीस रुपये जमा केले का चौघ जण खायचो.
कोण चौघ जण?
अर्धा अर्धा अर्धा.
तुम्ही चौघ, मग सोनूला पण न्यायचे.
हे आम्ही पण मैत्रिणी गेलो ना तर आम्ही हाफ हाफ डिश खायचो.
हे आम्ही पण, आम्ही पण. आणि पाणीपुरी पण आहे ना, मग कमी पैसे असले का मग अर्धे तुझे अर्धे माझे.
पाणीपुरी मी मला असं वाटतं लग्नानंतरच म्हणजे खायला सुरुवात केली तर मला पाणीपुरी
हे पाणीपुरी खाल्लीच नाही.
खाल्ली नाही, पण असं एवढा असं
पाणीपुरीची पार्टी पण केली आपण.
इंटरेस्ट
हो, काय? असं बाजारात विकत कधी खाल्लं नाही.
विकत, हा.
तेव्हा सगळे बोलत होते आम्ही नाही खाणार, आम्ही नाही. तेव्हा पुऱ्यांवर तूट पडलेली.
होळीच्या वेळेस ना आपण, होळीच्या वेळेस.
नाही, नाही, होळीपेक्षा महत्वाची गोष्ट जे वहिनीला गिफ्ट आणलं होतं, सगळे जण पाणीपुरीवरच तुटून पडले होते.
हे हेच हेच
हे आणि हे दोन पाणी देते ग्लास आहे.
आम्हाला पाहिजे. रेकॉर्ड
मी दहा ते बाराच खाल्लेलं आहे मला.
रेकॉर्ड तरी
हे दहा बारा पण नसतील असा रिॲक्ट खाऊ नको.
सत्य सत्य सत्य
तू बकासूर आहेस, तुला तेवीस चोवीस खाल्लेले असतील.
नाही, सत्य, तू तू तेव्हा शिक्षक होतास ना?
तू प्रिया, तुझ्या मी मोजलेल्या. हो,
हे नाही, नाही, हे हे सगळेजण नाही नाही बोलतात आणि पुऱ्या खातात.
हे हिचे खरा का
खातात, बरोबर आहे.
ऐक,
खरं आहे.
मी जेमतेम दहा ते बारा खाल्ले असतील.
आमच्यापेक्षा तुम्ही जास्त पुऱ्या खाल्ल्या असाल.
ऐक, ऐक, ऐक.
आणि चोवीस पंचवीस खाल्ले असतील.
नाही, मी खाल्ल्या पोटभर. मी पोटभर.
कोणी?
नाही, मी दहा बारा खाल्ले असतील.
आणि तुझ्या? या.
आम्हाला
हे बाबा बा काय बोलतात, बाबा.
नाही, मी नाही तुमच्यात खाल्ले.
आम्ही
मी माझ्या पुऱ्या घेऊन येईन.
नाही, आमूला हमू ह्यांच्यात नाहीच बसायचं. आता आम्ही सगळ्याजणी बसलोय, पावभाजी खायला बसतोय.
एक एक खाऊ दे तिकडे. आता जास्त आहे.
सगळ्यांनी पावभाजी खायला या. हा.
कोण आहे हा?
ते स्पोर्ट्स लावत बसतात.
कोण आहे हा? कोण आहे हा?
सगळेजणी चार चार पाव झालेत तरी ताटामध्ये तीन तीन पाव आहेत प्रत्येकीच्या.
आत्ता सर्व आटपून झालेलं आहे. बड्डे पण मस्त झाला, सगळी पोरं होती, सगळे एकत्र असलो का जरा मज्जा वाटते. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.